नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आता येणाऱ्या ज्या प्रथम सत्राच्या परीक्षा आहेत, या परीक्षामध्ये आता आपण संभाव्य असे प्रश्न घेतोय आणि या संभाव्य प्रश्नामधूनच काहीतरी आपल्याला प्रश्न येणार आहेत, यासारखे प्रश्न येणार आहेत. त्यामुळे आपण प्रॅक्टिस म्हणून संभाव्य प्रश्न घेत आहोत. आता याच्यामध्ये दिला आपण दोन पहिले अगोदर प्रश्न पाहिलेले आहेत. आता तिसरा प्रश्न आपण पाहू. Write the opposite word, विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्दाचा तो हे आहे. पहिला आपण A to Z बघितलं होतं, दुसरा आपण पहिला मॅच the pair आणि तिसरा जो आहे तिसरा आता विरुद्धार्थी शब्द आपल्याला बघायचा आहे. आता आपण इथं एक नंबरला काय घेऊ, गुड शब्द घेऊ, GOOD, good. हा गुड शब्द घेऊ आपण. आता विरुद्धार्थी म्हणजे आपल्याला हे चिन्ह द्यायचंय. त्याच्यानंतर आपण दुसरा शब्द घेऊ न्यू. तिसरा शब्द आपण घेऊया बिग आणि चौथा शब्द आपण घेऊ अप. आता मला सांगा विरुद्ध काय म्हणतंय, Write the opposite word, विरुद्धार्थी शब्द लिहा. तर आपल्याला आता गुड, आता याचे मी मराठीत अर्थ पण तुम्हाला सांगणार आहे, मराठीतला अर्थ पण समजून घ्या म्हणजे तुम्हाला नंतर कामी येईल. आता हे काय गुड म्हणजे काय असतं, चांगला. आता गुड म्हणजे चांगला, मग त्याच्या चांगल्याचा विरुद्धार्थी काय असतो, वाईट. म्हणजे काय इंग्रजीमध्ये काय म्हणतात त्याला, बॅड. बॅड म्हणजे वाईट. आता त्याच्यानंतर असतं न्यू. न्यू म्हणजे काय, नवीन. आपण नाही म्हणलं का नवीन म्हणतो, नवीन कार घेतली, नवीन घर घेतलं, तर त्याला काय म्हणायचं, न्यू. न्यू म्हणजे काय, नवीन. नवीनचा विरुद्धार्थ काय असतो, त्याचा असतो विरुद्धार्थी जुना. जुना जुना जुना. मग त्याला आपण काय म्हणतो, ओल्ड. ओल्ड झाला म्हणतो, ओल्ड. ओल्ड म्हणजे जुना झाला. त्याच्यानंतर तिसरा जो वर्ड आहे आपला तो आहे बिग. बिग म्हणजे काय असतो, आपण म्हणतो बिग ब्रदर म्हणजे कोणता मोठा भाऊ. आपल्याला फक्त इथं एकच दिला शब्द, कोणता, बिग. बिग म्हणजे मोठा. आणि मग त्याचा विरुद्धार्थी काय होईल, छोटा. मोठ्याचा विरुद्धार्थी काय होईल, छोटा मराठीमध्ये. आणि इंग्रजीचा बिगचा काय होईल, small. SMALL, small म्हणजे छोटा. आता हे अप, अप म्हणजे काय, वरती. अप म्हणजे काय आहे, वर.
अप म्हणजे वरती. आणि त्याचा मराठीत काय होईल? वरतीचा खाली, मराठीतला विरुद्धार्थी. आणि अपचा इंग्रजीत काय होईल? Down, DOWN, down. अशा पद्धतीने तुम्हाला विरुद्धार्थी शब्द हे परीक्षेमध्ये येणार. त्यामुळे हे आपण संभाव्य प्रश्न घेतले, तुम्ही याच्यावरती चांगली प्रॅक्टिस करायची आहे. असे दुसरे प्रश्न आले तरी पण त्याचा चांगला अभ्यास करायचा. तुम्ही अजून 20-20 उदाहरणं लिहून आणायचे ऑपोजिटचे आणि मला दाखवायचे, चेक करायचे. जे शब्द आहे हे शब्द पण तुम्हाला आले पाहिजे, त्याचा मराठीत अर्थ सुद्धा आला पाहिजे आपल्याला, कारण की आपल्याला भविष्यात खूप या शब्दांचं काम पडत असते. मग गुड म्हणजे काय चांगला, बॅड म्हणजे काय वाईट, न्यू म्हणजे नवीन, ओल्ड म्हणजे जुना, बिग म्हणजे मोठा, स्मॉल म्हणजे छोटा, अप म्हणजे वरती वर, डाऊन म्हणजे खाली. अशा पद्धतीनं हे शब्द तुमच्या पाठ पाहिजे, तोंडी पाठ. जेव्हा जेव्हा कधी विचारले हे सगळे शब्द तुमच्या पाठ पाहिजे. हे तुम्ही उद्या लिहून आणायचे, मला दाखवायचे, चेक करायचे. तुम्हालाही जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.